सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर पोलीस भरती कशी होणार, काय होणार, त्याचमध्ये फिजिकल कशा पद्धतीने होणार, ते तुमचं शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर असेल किंवा शॉर्टपुट थ्रो असेल किंवा खूप सारे काही प्रश्न होते की सर भीती वाटायला लागले, शेवटचे दिवस असे आहेत, कन्फर्म या दिवसाला हे चालू होणार का, फिजिकल चालू होणार आहे का, मुलांचं कधी, मुलींचं कधी वगैरे वगैरे, किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून काही अफवा असतील किंवा ज्या काही अपडेट तुम्हाला पोच होतात त्यातनं खचल्यासारखं होतंय किंवा कळत नाही कोण काय सांगते ते, कोणालाच काय कोणालाच पत्त्या नाही. सो अशा पद्धतीनं आजचा व्हिडिओ हा त्या मुलांसाठी असणार आहे की तुमच्या मनातले जे प्रश्न होते त्याच्यावरती कशा पद्धतीने आता फेस करायचं आणि काय करायचं. पाठीमागच्या वेळी पण तुम्हाला सपोर्ट करण्याचा प्रयत्न केलेला होता, तरीसुद्धा मुलं ह्या सोशल मीडियामुळे एवढी घाबरून झाल्यात की त्यांना कळण झाले की बाबा आपला कट ऑफ कशा पद्धतीने असणार आहे, आपली कास्ट कोणती, पाठीमागचा कट ऑफ कशा पद्धतीने लागलेला होता, यावेळची स्पर्धा कशा पद्धतीने आहे, स्पर्धक किती आहेत आणि आपण कुठे आहोत आणि आपल्याला काय करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा विचार त्यांनी न करता मग आपण जरी चाळीस बेचाळीस स्कोअर केलेला असेल तरी एखादी व्यक्ती काय तर सांगते म्हणून खचून जाऊन अडतीस स्कोअर जर झाला तर खूप मोठं नुकसान हे तुमचं होणार, लक्षात ठेवायचं. सो तुमच्या मनातले जे गुंतागुंतीचे काही जे प्रश्न आहेत त्याच्यावरती आज मी बोलणार आहे. व्हिडिओ शेवट पण बघायला विसरू नका, कारण की आता खूप महत्त्वाची वेळ आहे जी ग्राउंडच्या अगोदर दहा दिवस, अकरा दिवस, चार दिवस, पाच दिवस जे काय असेल ते हे दिवस अतिशय महत्त्वाचे असतात, लक्षात ठेवायचं सक्सेससाठी. जर तुम्हाला वर्दी हवी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवट पण बघायचा लक्षात ठेवा. त्याच पद्धतीनं आपल्या या हक्काच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनलचे लिंकसुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसची जी आता अकरा फेब्रुवारीपासून सुरू होते, जवळजवळ अकरा ते पंधरा जिल्ह्याचे घटकाचे ऑफिशियल परिपत्रक आलेले आहेत की अकरा फेब्रुवारीपासून आमचे फिजिकल आहेत ते चालू होणार आहेत असं संकेत सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. आणि अजून सुद्धा मुलांचे प्रश्न आहेत की सर पुढे जाणार का, मागे येणार का, असं होणार का, तसं होणार का. ह्याच्या आधी एक गोष्ट क्लिअर करतो की जे मोठमोठे जिल्हे आहेत, जे जे मोठमोठे घटक आहेत अशा ठिकाणी थोडी पॉसिबिलिटी आहे. ते पण कुठे सांगतोय, अकराला असेल तर ते पंधराला जाऊ शकते, असं नाही की अकराला आणि पुढच्या महिन्यात जाणार, अजिबात नाही. त्यामुळे आळसात अजिबात जाऊ नका. मी आताच सांगतोय सुरुवातीला की जे मोठमोठे घटक आहेत, जिथं खूप मोठ्या प्रमाणात जागा आहे, जिथं क्राऊड आहे, असे जे घटक आहेत ते लक्षात ठेवा. कुठल्या तरी आकस्मिक कारणामुळं ते फक्त रिशेड्यूल होऊ शकतात, चार ते पाच किंवा एक आठवडा पुढे जाऊ शकतात, ह्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही, लक्षात ठेवायचं. सो पहिली गोष्ट क्लिअर झाली की सर फिजिकल होणार अकरा तारखेला, हे खरं आहे का? किंवा जे मोठमोठे जिल्हे जिल्हे आहेत, मुंबई असेल, पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, नवी मुंबई असेल, ठाणे असेल, नागपूर असेल, जे आठ घटक आहेत, सुरुवातीला मी सांगितलं होतं ज्यावेळी भरती पडली त्यावेळी की आठ घटकामध्ये स्पर्धा डिवायडेड झालेली आहे. पाठीमागची स्पर्धा जर पाठीमागची पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस जर तुम्ही बघितलं असाल तर ह्याच्यामध्ये जवळजवळ चाळीस टक्के जागा, तीस ते चाळीस टक्के जागा या मुंबई पोलीसला होत्या. म्हणजे चाळीस टक्के कॉम्पिटिशन सगळी तिकडे गेलेली होती, एका साईडला झालेली होती आणि उरलेली साठ टक्के हे उर्वरित जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये होते, लक्षात ठेवायचं. यावेळची लक्षात ठेवा, पन्नास टक्के कॉम्पिटिशन ही ह्या आठ घटकांमध्ये डिवायडिंग झालेली आहे. म्हणजे मुंबईचं मुंबईसारखं झालेलं नाही, पुणे पुण्यासारखं झालेलं नाही आहे, किंवा नवी मुंबई असेल, नागपूर असेल, ठाणे असेल किंवा इतर जे घटक आहेत ते सगळे घटक लक्षात ठेवायचं की ह्याच्यामध्ये ही स्पर्धा विभागली गेलेली आहे. त्यामुळे ह्याचा जो परिणाम आहे तो त्या कटापवरती होणार आहे फिजिकलच्या. सो काही जिल्ह्याचं काही घटकांचं जागा वाढ पण झालेली आहे एक हजार बासष्ट, त्यामुळे अजूनसुद्धा पॉसिबिलिटी आहे. आता काही ठिकाणी बघितलं की काही जण सांगायला लागलेत की कट ऑफ हाय जाणार. अरे कट ऑफ हाय जाणारपेक्षा कट ऑफ कसा लावला जातो ह्या गोष्टींचा विचार करा. एकंदरीत जागा किती, दुसरी गोष्ट आलेले अर्ज किती, मुलांना वेळ मिळालेला स्पेस आणि त्या स्पेसमध्ये किती टक्के कॉम्पिटिशन असू शकते आणि मग त्यानुसार पुढे जाऊन तुमची जी कट ऑफ आहे ते कट ऑफ लावला जातोय. असा विषय डोक्यामध्ये ठेवून कट ऑफ लावावा लागतोय. विषय अशा पद्धतीने आहे की दोन हजार बावीस तेवीसचा कट ऑफ आपणही लावलेला होता, मोठमोठ्या जिल्हे जिथं आहे चौऱ्याण्णव पॉईंट पन्नास टक्के कट ऑफ हा ॲज it is आलेला होता, लक्षात ठेवायचं. सो विचार करा की कट ऑफ कसा लावला जातो हे न माहीत असणारे लोक तुम्हाला जर सांगितले की कट ऑफ हाय जाणार, घाबरून जाणार तुम्ही आणि आहेत ते किंवा होमग्राऊंडवरती मार्क आमचे पडतात ते सर चाळीस बेचाळीस चव्वेचाळीसपेक्षा तुम्ही कमी याल, रिव्हर्स याल. रिव्हर्स अजिबात नाही. जे होमगार्डवरचे होमग्राऊंडवरचे जे काही मार्क आहेत ते राहिले पाहिजेत, लक्षात ठेवा. किंबहुना दोन मार्क जास्त पडले पाहिजे यासाठी प्रयत्न करा, तर तुम्ही सेफ झोनमध्ये जाणार. नसेल तर अशा भीतीपोटी तुमचं स्वतःचं नुकसान तुम्ही करून घेणार, लक्षात ठेवायचं. आता हे झालं सध्याची परिस्थिती. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की काही ठिकाणी कोण काय काय सांगायला, मुंबईचं ग्राउंड असेल किंवा इतर जे ग्राउंड आहे त्याच्याबद्दल कोण म्हणते सिंथेटिक होणार, कोण म्हणते मातीचे ग्राउंड होणार, कोण म्हणते दोनशे मीटरचे ट्रॅक आहेत, कोण म्हणते चारशे मीटरचे ट्रॅक आहेत, कोण म्हणतात सलग आठशे आहे आणि येताना आठशे आहे, सोळाशे. हे सगळं वारं ह्या पोलीस भरतीमध्ये आता सध्या झालेलं आहे. आणि मग प्रगती राहिली किंवा गायडन्स राहिला आणि दिशाभूल करण्याचे प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणात होत आहेत, लक्षात ठेवा. किंवा जे काय असेल ते असेल. मी म्हणतोय ह्याच्या आधी पोलीस भरती होतं त्या त्या डांबरी रोडवरती रोडवरती होत त्या, अजूनही ठाण्याचं ग्राउंड त्या रोडवरती होते. काय विषय नाही आहे, मुलं मारतात, ग्राउंड मारतात, काय विषय नाही आहे. मी म्हणतोय आपण ग्रामीण भागातले आहोत, तुम्हाला माहीत असेल की फक्त गुरुनं कोचनं किंवा स्पर्धा कशी आहे एवढा डिस्टन्स आहे ना, स्टार्ट कुठे आणि एंड कुठे सांगा सर, आम्ही मोहीम पत्ते करून येतो, अशी म्हणणारे आपली पोरं आहेत, लक्षात ठेवा. मग तुम्ही घाबरून कशाला जाताय? कसाही ट्रॅक असू दे, डिस्टन्स तोच आहे ना, बस झालं. तुमच्या स्ट्रेंथमध्ये तुमच्या स्टॅमिनाचा उपयोग तुम्ही त्या ह्याच्यामध्ये जो काही इव्हेंट आहे त्या इव्हेंटमध्ये पूर्ण करण्याचं स्किल तुमच्याकडे यायला पाहिजे ना, असा काही विषय नाही आहे, लक्षात ठेवा. So four hundred metre into four असेल, सोळाशे मीटरचा ट्रॅक करायचा असेल पूर्ण, तर तुमचा स्टॅमिना, तुमचे जे काही ड्रिल्स किंवा टेक्निक किंवा जे काही असेल एन्ड्युरन्स बिंड्युरन्स, ते सगळा प्रॉपर त्या त्या सोळाशे मीटरच्या ग्राउंडमध्ये लावता आला पाहिजे आणि ते फिजिकल पूर्ण करता आलं पाहिजे, लक्षात ठेवा. सो घाबरून चाललेत की सर दोनशे मीटरचा ट्रॅक आहे सांगा, सिंथेटिकवरती आहे का सांगा, असं आहे का सांगा आणि तसं आहे का सांगा, लक्षात ठेवा. हे जे काही ग्राउंड आहेत त्या ग्राउंडवरती जायच्या अगोदरसुद्धा आम्ही सुद्धा आता कालचं परवाचं उदाहरण द्यायला गेलं तर जवळजवळ डिस्ट्रिक्टच्या स्पर्धेला आम्ही नॅशनलचं रेकॉर्ड केलं शॉर्टपुटला वगैरे, लक्षात ठेवा. सो वेळच कमी आहे आपल्याला, कारण की ऑफि ऑफिशियल आहोत आपण, टेक्निकली आहोत, सर्टिफाईड कोच आहोत. सो ही तर वेळ नाही आपल्याला की बाबा ह्या मुलांना दिशाभूल करायची. दुसरी गोष्ट, मुलांची दिशाभूल करणारा कोच कधी नसतो, लक्षात ठेवा. त्यामुळे एक गोष्ट सांगतोय की एक प्रॉपर कोणता गायडन्स ठेवा जो तुम्हाला प्रॉपर गायडन्स करेल आणि तुम्हाला यशापर्यंत पोहोच करेल, लक्षात ठेवा. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की या शेवटच्या घटकांमध्ये हे जे काही ग्राउंडचं जे काही आहे, जे गदारोळ करून सोडलेलं आहे, गेल्या वेळी पण सेम होतं की सिंथेटिक ग्राउंडवरती पाय निसटतात, असं होतात तसं होतं. त्यावेळी मी मार्गदर्शन केलेलं होतं आणि त्यावेळीच्या टेक्निकनं काही मुलांनी मारलेलं होतं ग्राउंड, ते फिजिकलमध्ये बसलेले होते, ज्याचा सिंथेटिक ग्राउंडशी काही संबंध नव्हता, अशा सुद्धा पोरांनी ग्राउंड मारलेलं होतं. लक्षात ठेवा, सगळं तुमच्या हातात आहे, घाबरून अजिबात जायचं नाही, कोण काही सांगू दे. तुझ्या मनगटात, तुझ्या पायात खूप मोठी ताकद आहे, कारण की गेले दोन तीन चार पाच सहा सात आठ दहा महिने, एक वर्ष दीड वर्ष तू प्रॅक्टिस करतोयस, अजिबात घाबरायची काही गरज नाही, लक्षात ठेव. तुझ्या पायातलं स्पीड सांगते की तुला चाळीस गाठणारच का बेचाळीस गाठणारच का पन्नास गाठणारच, लक्षात ठेव. सो अजिबात खचू नको, कुणालाही काही फोकस करू नको, सोशल मीडियापासून लांब राहा. कायमस्वरूपी सांगतोय, कारण की इथं प्रॉपर नॉलेज असणारे लोक कमी आहेत, लक्षात ठेवायचं. कारण की काय विषय चालू आहे, जसं की मीही बघतोय, मलाही मेसेजचे काही लिंक शेअर करतात मुलं की सर हे बघा कोण काय सांगायला लागले, ते बघा कोण काय सांगायला लागले. वेळच नाही म्हणतोय मी. काही काही वेळा आमचे ग्राउंड असे चालू होतात की रात्री दहाला चालू झाले की सकाळी आठ नऊला संपणार ग्राउंड, रात्रभर ग्राउंड गाजवतोय आम्ही. आणि मग टी ए सारख्या भरतीला आपली मुलं एक्सलंट मारतात परची. साडेसतरा वर्षाला सुद्धा आपल्या पोरांनी फिजिकल मारलं टी एचं, लक्षात ठेवा, वयामधून बाहेर पडले. हा इतिहास सांगता आला पाहिजे, कारण की यासाठी तुम्ही सोशल मीडियापासून लांब राहा. आम्ही आहे, आम्ही पण नाही कुठे सोशल मीडियावरती आहे, पण आज महाराष्ट्र मला बघतोय, पूर्ण महाराष्ट्र मला बघतोय. असं युनिक काय तर स्किल तुम्ही बनवा. शंभर टक्के जर वर्दी यायचं असेल तर पहिला सोशल मीडियापासून लांब राहा. स्वतःला एवढं सांगा की ह्यावेळी फक्त आणि फक्त जिंकायचं आहे. दोन हजार सव्वीसचं वर्ष हे वर्दीचं वर्ष असणार, लक्षात ठेवा. काही पण करा, काही पण करा, यावेळी वर्दी मारायची, लक्षात ठेवा. त्यामुळं दोनशे मीटर ट्रॅक आहे सर, चारशे मीटरचा आहे का सर, आठशे मीटरचा आहे का सर, कसा असणार आहे, भीती वाटायला, आम्ही मातीमध्ये प्रॅक्टिस केले, आता रोडवरती घेतील, आता सिंथेटिकवरती घेतील, अरे काय संबंध नाही आहे, काय नाही विषय. तू जसा पळतोय तसा पळून टाक आणि कार्यक्रम करून टाक, लक्षात ठेव. शेवटच्या चौथ्या राऊंडला सांग, या एका राऊंडमध्ये माझं आयुष्य आहे, हे वर्तुळ नाही आहे, हे माझं आयुष्य आहे, लक्षात ठेवा. हे सर्कल नाही आहे, हे माझं आयुष्य आहे. हे आता माझं, माझी परिस्थिती, माझ्या आईबापाची परिस्थिती आणि सगळ्यांची परिस्थिती बदलून टाकायची ताकद या शेवटच्या राऊंडमध्ये लक्षात ठेव. त्यामुळे तीन राऊंड मारल्यानंतर ज्याला सपलंय असं वाटतंय त्याने चौथ्या राऊंडला एवढ्या जोरात मारायचं, एवढ्या जोरात मारायचं की बस जिंकलंच पाहिजे. समजते काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ह्या पोलीस भरतीची तयारी करत असताना हे जे काही सिंथेटिक ग्राउंड आणि हे जे काही चाललंय सध्या हे वातावरण, ते आता सिंथेटिक ग्राउंडवरती धावायचं कसं याच्यावरती एक व्हिडिओ बनवतो. काय टेन्शन घेऊ नका. एंट्री कशी असते, कुठून स्टार्ट असतोय, कुठून एंड असतोय, किती ब्लॉक्स असतात, कशा पद्धतीने स्टार्ट घ्यायचा, शंभर मीटरचा स्टार्ट कशा पद्धतीने घ्यायचा, आठशे मीटरचा स्टार्ट कशा पद्धतीने घ्यायचा, सोळाशे मीटरचा स्टार्ट कशा पद्धतीने घ्यायचा, ग्राउंड डिवायडिंग कसं करायचं, आपला स्टॅमिना कसा वापरायचा आणि कसं मारायचं मेडल, हे सगळं सांगतो तुम्हाला. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. त्यामुळे शेवटच्या दिवसांमध्ये एकच सांगतोय की हे जे आठ दहा दिवस शेवटचे आहेत त्याच्यामध्ये लक्षात ठेवा, स्वतःला प्रिपेअर करा, मेंटली प्रिपेअर करा. फिजिकली शंभर टक्के तुम्ही दिला असाल, तुमच्या ग्राउंडवरती तुम्हाला चाळीस बेचाळीस चव्वेचाळीस स्कोर असेल, अजिबात विचार करू नका, तेवढेच मार्क पाडण्याची क्षमता तुमच्यामध्ये असणार आहे, लक्षात ठेवा. कारण की आपण जे होम ग्राउंड करतोय सध्या जर महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक दोन ते चार ग्राउंड जे आहेत ते जरा टॉपच्या लेवलचे ग्राउंड आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यातले जे इतर ग्रामीण भागातले जे ग्राउंड आहेत, खेडेगावातले ग्राउंड आहेत, ग्राउंड नावाचा प्रकारच नाही पोरांना, शंभर मीटरचा ट्रॅक प्रॉपरच नाही पोरांना, चारशे मीटरचा ट्रॅक प्रॉपरच नाही पोरांना, लक्षात ठेवा. आणि त्यामध्ये सुद्धा पोरं जर वर्दी मारत असतील, त्यामध्ये जर पोरं जर मेडल मारत असतील तर विचार करा किती मोठी ताकद ह्या पोरांच्या पायामध्ये, लक्षात ठेवा. त्यामुळं काय टेन्शन घेऊ नका, सर्कलच पाहिजे आणि असंच पाहिजे आणि तसंच पाहिजे, काही विषय नाही, लक्षात ठेवा. फक्त लक्षात ठेवा, तुम्ही जर राबून चांगला स्टॅमिना मिळवला असेल, एन्ड्युरन्स स्ट्रेंथ असेल किंवा जे काय असेल ते तुम्ही मिळवलं असेल तर ते दिलेल्या टास्कमध्ये कसं बसवायचं एवढं डोक्यात ठेवा, फक्त एवढंच डोक्यात ठेवा आणि जावा आणि मोहीम आखा. शंभर टक्के तुमचा इतिहास असणार तुमच्या नावाचा, लक्षात ठेवा. त्यामुळं हे जे चाललंय त्याला शंभर टक्के छेद टाका आणि आता वर्दीवरती यायचं लक्षात ठेवायचं. त्यामुळं काही मुलांचे जे प्रश्न होते की सर ग्राउंडच्या बद्दल सांगा, कशा पद्धतीने होणार आहे, काय होणार आहे, आता प्रॉपर पुढचा व्हिडिओ येईल की आपण कशा पद्धतीनं फिजिकल मारायचं आहे, शंभर मीटर कशा पद्धतीने घ्यायचं, नंतर आठशे मीटर असेल, सोळाशे मीटर असेल, कशा पद्धतीनं करायचं किंवा शॉर्टपुट थ्रो थ्रोवरनं कशा पद्धतीनं करायचं असतोय, ह्याचे सगळे डिटेल्स येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो आपला चॅनल पण सबस्क्राईब करायचं आहे. दुसरी गोष्ट, फिजिकल ज्याला शंभर टक्के बसते असं वाटतंय, आपापल्या कास्टचं बघा. मी जसं मी स्टार्टला बोललो की तुमची कास्ट कोणती आहे बघा, पाठीमागचा कट ऑफ किती आहे बघा, यावेळी जागा किती आहेत बघा, यावेळीची कॉम्पिटिशन बघा, यावेळी मुलांची मेंटॅलिटी बघा, कशा पद्धतीनं वातावरण आहे बघा आणि त्या वातावरणामध्ये आपला फायदा कसा पडेल, फायदा कसा घेता आला पाहिजे त्याचा विचार करा आणि मग एक एक मार्क वाढवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मग तुम्ही जर ओपन सोडून बाकीच्या कास्टमधून असाल, तुम्हाला अडतीस मार्क असेल तर तुम्ही सेफ झोनमध्ये आहात. तुम्ही ओपनची सीट असाल तर चाळीस प्लस मार्क असाल तरी सुद्धा तुम्ही सेफ झोनमध्ये आहात. मग सर मग लेखीची थोडी भीती वाटते, काय करायचं, हा एक विषय. तर लेखीसाठी सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली जवळजवळ पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्न संच असलेली पी डी एफ संच तुम्हाला आपण देणार आहोत, लक्षात ठेवा. सो महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी एकवीसशे प्लस दोन हजार शंभर प्लस पानांचा प्रश्नसंच असलेला ठोकळा तुम्हाला पाच मिनिटांमध्ये तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती भेटणार, लक्षात ठेवा. सो ह्यामध्ये आपण काय केलंय तर छत्तीस जिल्हा पोलीस भरतीसाठी मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच पद्धतीनं सगळेच्या सगळे विषय आपण कव्हर केलेले आहेत, जसे की मराठी ग्रामर असेल, मॅथ्स रिजनिंग असेल, जी के जी एस असेल, त्याच पद्धतीने पोलीस प्रशासन असेल, त्याच पद्धतीने पोलीस प्रशासन महाराष्ट्राचा आणि जिल्हा वाईज जे जिथले काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्याचे पोलीस प्रशासन असेल ते सुद्धा याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. त्याच पद्धतीनं पाठीमागच्या सगळ्या प्रश्नपत्रिका जिल्ह्यावाईज सगळ्या सोडवून दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं अतिसंभाव्य प्रश्न म्हणजेच एकोणीसला कशा होते, एकवीसला, बावीस तेवीसला आणि चोवीस पंचवीसला कशा पद्धतीनं कल वळू शकतो या गोष्टींचा विचार करून अतिसंभाव्य प्रश्न सुद्धा दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं एकोणीसशे शहाऐंशी पासून पोलीस भरतीला आलेले त्याच पुढे दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत इतर वर्ग दोन वर्ग तीन लेवलचे क्वेश्चन सुद्धा याच्यामध्ये आपण टाकलेले आहेत. सो एकंदरीत सगळेच्या सगळे विषय कव्हर केलेले आहेत, अजिबात एक सुद्धा प्रश्न सोडवलेला सोडलेला नाही आहे, जेणेकरून पोरांचं नुकसान होईल असा विचार त्याच्यामध्ये आपण केलेला आहे. सो ही सगळी पी डी एफ सोबत तुम्हाला नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा मोफत दिलेला आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कशा पद्धतीनं एक प्रोफेशनल ॲथलीटचा डाएट प्लॅन हवा यासाठी तीन पानांचा डाएट प्लॅन नव्याण्णव रुपयाचा ह्या पी डी एफसोबत तुम्हाला मोफत दिलेला लक्षात ठेवा. सो पाठीमागचा जर इतिहास बघायला गेलं, दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीला साडेचार हजार क्वेश्चनचा ठोकळा होता, त्यावेळी त्रेपन्न प्रश्न पेपरला आलेले होते आणि यावेळी तर ऐंशी प्लस प्रश्न हे पेपरला येणार लक्षात ठेवायचं. एवढी मोठी ताकद या पी डी एफमध्ये आहे. सो इकडं तुम्ही फिजिकलला जर कट ऑफच्या काटावरती बसला, चाळीस पडलाय, बेचाळीस पडलाय, चव्वेचाळीस पडलाय, जास्त हवेत जाऊ नका, कारण लेखी आणि या फिजिकलमध्ये एवढा मोठा डिस्टन्स आहे की पन्नास मार्कांचा गॅप आहे. मी म्हणतोय की एखादा मुलगा ओबीसी कास्टमधला आहे, त्याला अडतीस पडले, त्याने एकाच्याला अठ्ठेचाळीस पडलेत, दहा मार्कांचा फरक आहे. पण तिकडं जर तुम्हाला एखाद्या मुलग्याला सत्तर पडले आणि दुसऱ्या मुलग्याला नव्वद पडले, ज्याला अडतीस स्कोर होता त्याला नव्वद पडले, तर वीस मार्क पुढे गेला म्हणजे दहा मार्कांचा गॅप झाला आणि ते पोरगं मेरिटमध्ये आलं. सो हा फरक आणि ही ताकद या लेखीमध्ये आहे. सो ह्या प्रॉपर सगळ्या गोष्टींचा विचार करा, ह्या प्रॉपर सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि मगच तुम्हाला वर्दी भेटणार लक्षात ठेवा. सो तुम्हाला ही जी पी डी एफ आहे पंधरा हजार तीनशे तेवीस पासून संच P D F plus diet plan P D F असं सगळं मिळून तुम्हाला सातशे नव्याण्णव रुपयाची पी डी एफ आज मिळते तीनशे नव्याण्णव रुपयाला, फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे, एकच मेसेज बस. पंधरा हजार पी डी एफ असं फक्त एक मेसेज करा, पटकन पेमेंट करून टाका, दोन चार पाच मिनिटांमध्ये तुम्हाला पी डी एफ तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर भेटून जाईल. जोरात तयारी करा, शंभर टक्के तुम्हाला यश तुमच्या समोर भेटणार लक्षात ठेवा. सो एकंदरीत सध्याची परिस्थिती, मुलांची मेंटॅलिटी, सोशल मीडिया असेल किंवा करायचं काय, ह्याची सगळी इन्फॉर्मेशन ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आपण दिलेली आहे. त्याच पद्धतीनं जी की एक तारखेला अग्निवीर भरती पडणार आहे किंवा आज उद्या पडून जाईल, सगळे फॉर्म भरायला चालू होतील. या अग्निवीर भरतीची जर तुम्ही तयारी करत असाल महाराष्ट्रातून, मुलगा असेल मुलगी असेल कुणी असेल, त्या मुलांसाठी सुवर्णसंधी आपण देत आहोत. तुम्हाला जर सेंट्रल डिफेन्सची वर्दी अंगावरती पाहिजे असेल तर शंभर टक्के आपल्या ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा, तुम्हाला पूर्णपणे आपण हमी देऊ शकतो की पूर्ण सगळी इन्फॉर्मेशन, सगळी मदत, सगळं काय कोचिंग असेल ते सगळं प्रोफेशनल होईल लक्षात ठेवा. यावेळी तुम्हाला सेंट्रल डिफेन्सची वर्दी, जे का पालकसुद्धा आहेत मला बघणारे, सो तुमचे जे मुलं मुली असतील आणि प्रॉपर असतील तर तुम्हाला त्या वर्दीपर्यंत घेऊन जायची पूर्णपणे तयारी आपण करून घेणार आहोत. सो ज्याला ज्याला याच्यासाठी यायचं असेल त्यांनी त्यांनी ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. घर बसल्यासुद्धा तुम्हाला ही सेंट्रल डिफेन्सची वर्दी मिळवून देऊ शकतो लक्षात ठेवायचं. एवढी मोठी ताकद या समोर बोलणाऱ्या माणसामध्ये लक्षात ठेवा. सो खूप मोठा इतिहास आपल्याला करायचा आहे, जेवढं जमेल तेवढं तुम्हाला करणार आहे. त्याचसोबत अजून एक संधी आहे, स्पोर्ट्स कोटा भरती स्पेशल पुण्याला सेंट्रल डिफेन्सची. तुम्ही जर स्टेट नॅशनल इंटरनॅशनल खेळायला असाल, तुमचं वय साडेसतरा ते एकवीस असेल तर अशा मुलांसाठी मुलींसाठी सुद्धा सुवर्ण संधी आहे. पटकन या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा, तुम्हाला सेंट्रल डिफेन्सची सुद्धा वर्दी मिळवण्याची पॉसिबिलिटी आहे लक्षात ठेवायचं. अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची की जर तुम्ही दहावीला नव्वद ब्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव टक्के प्लस जर मार्क घेतला असाल, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव किंवा जे काय असेल, अशी जर मुलं मुले असतील तर तुमच्या गावामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला सेंट्रलची जे काही हे आहे पोस्ट सेंट्रल डिपार्टमेंटची, ती सुद्धा परमनंटची असणारी तुम्हाला मिळवून देऊ शकतो. एवढी मोठी ताकद आपल्यामध्ये. सो लवकर लवकर ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. तुम्हाला ह्यातलं जे मगापासून सांगितलं ते काय पाहिजे त्याच्यावरती मेसेज करा, तुम्हाला ते गायडन्स आपण करणार आहोत. सो एकंदरीत सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना हे मार्गदर्शन आवडलं असेल तर आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा आणि सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीच्या फिजिकलसाठी आपण शुभेच्छा देतोय आणि इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.